तर महामानवाला अभिवादन करण्यासाठी देशभरातनं भीम अनुयायी दादरमधल्या चैत्यभूमीवर येत आहेत. दादर परिसरामध्ये पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. मुंबई महापालिकेकडून देखील जनतेसाठी विविध सुविधा पुरवण्यात आल्या आहेत. पहाटेपासूनच चैत्यभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी लाखो अनुयायींनी गर्दी केली आहे. 14 एप्रिल 1891ला मध्य प्रदेशातल्या महू या गावी डॉक्टर आंबेडकरांचा जन्म झाला. अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत त्यांनी उच्च शिक्षण पूर्ण केलं. समाजातील जातीभेदाचं उच्चाटन करून त्यांनी सामाजिक न्याय प्रस्थापित केला. तळागाळातील लोकांना बौद्धिक आणि सामाजिक गुलामगिरीतून मुक्त करून समानतेचा मंत्र देणारे दीपस्तंभ म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. गरिबी, निरक्षरता ही गुलामगिरीची मूळ कारणं असल्यानं शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा मंत्र त्यांनी दिला. 5000 वर्षांपासून अमानुष आणि लाचारीचं जीवन जगणाऱ्या जनमानसात आत्मसन्मानाची आणि अस्मितेची ज्योत पेटवणाऱ्या महामानवाला झी 24 तासचा सलाम. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी दादरच्या चैत्यभूमी आणि नागपूरच्या दीक्षाभूमीवर भीम अनुयायींची गर्दी होते आहे. दोन्ही ठिकाणी सकाळपासूनच अनुयायींनी रांगा लावलेल्या आहेत. आणि याविषयी आपण अधिक माहिती घेऊया. आपल्याबरोबर मुंबईतून आहेत आमचे प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर, तर नागपूरमध्ये आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे आपल्याबरोबर आहेत. देवेंद्र, तासाभरापूर्वी आपण तिथली परिस्थिती प्रेक्षकांना दाखवलेली होती. आत्ता सध्या या क्षणी काय नेमकं चित्र आहे, कशा प्रकारचं वातावरण आपल्याला दिसतंय?
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आज असणाऱ्या जयंतीनिमित्त त्यांच्या स्मृतींना अभिवादन करण्यासाठी दादरच्या चैत्यभूमीवरती सकाळपासूनच मोठ्या संख्येने आंबेडकरी अनुयायी जे आहेत ते मुंबई असेल किंवा महाराष्ट्राच्या विविध ठिकाणाहून येत असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. या ठिकाणी आपण बघू शकता की मुंबईतला तरुणांचा एक ग्रुप आहे ज्यांनी भीमज्योत जी आहे ती या ठिकाणी आणलेली आहे आणि बाबासाहेबांच्या स्मृतींना अभिवादन केलेलं आहे. आज दिवसभरच मुंबई असेल, महाराष्ट्र असेल किंवा देशभरात विविध पद्धतीच्या कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे आणि मोठ्या उत्साहात भीम जयंती जी आहे ती साजरी केली जाते. ही तरुण मुलं जी आहेत ती आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशीच बातचीत करूया. काय सांगाल?
आम्ही 1400 1891 साली बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला आणि आज 14 एप्रिल दिवस हा आमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण दिवस आहे. आज आम्ही इथल्या युवा वर्गाला हा संदेश देणार आहोत की संविधान भारताचं टिकवणं हाच बाबासाहेबांचा, म्हणजे आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांना टिकवणं या देशाला प्रतिकारक ठरेल आणि याचं सर्वांना लाभ असेल, हाच आमचा युवकांचा आजचा संदेश आहे.
बरं, तुम्ही काय सांगाल?
आज महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जगभरामध्ये जयंती साजरी होत आहे. तसेच आम्ही भांडूपमधून राहुल तरुण मित्रमंडळ यांच्या सौजन्याने आम्ही भीमज्योत घेऊन जात आहे आणि सर्वच बरेच लोक याच्यामध्ये सामील झालेले आहेत.
नक्कीच अमोल, आपण ऐकतो की विविध पद्धतीचे कार्यक्रम जे आहेत ते आज ठिकठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहेत. खास करून चैत्यभूमीवरती मोठ्या प्रमाणात आंबेडकरी अनुयायांची बाबासाहेबांच्या स्मृतींना अभिवादन करण्यासाठी गर्दी झालेली आपल्याला पाहायला मिळते. अमोल.
निश्चित. नागपूरला काय परिस्थिती आपण बघूया. जितेंद्र, काय चित्र आहे?
नक्कीच अमोल, सकाळी जी गर्दी होती ती आता पुन्हा वाढण्यास सुरुवात झालेली आहे. मोठ्या प्रमाणात इथे जे आंबेडकरी अनुयायी आहेत ते बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी नागपूरच्या दीक्षाभूमीवर येत आहेत, कारण दीक्षाभूमीचं एक बाबासाहेबांच्या जीवनात आणि त्याचबरोबर जे अनुयायी आहेत त्यांच्यासाठी एक महत्त्वाचं असं श्रद्धास्थान म्हणून दीक्षाभूमीकडे बघितलं जातं. सोबत आपल्या काही इथे बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी आलेले आहेत.
आजारे,
काका, काय सांगाल तुम्ही, इथे काय भावना घेऊन तुम्ही आलेले आहेत?
ॲडव्होकेट आजारे. हां, इथे कारण आता नुकतीच या भागामध्ये जी निवडणूक झाली त्या निवडणुकीच्या परिस्थिती ती निवडणूक बघितल्यानंतर की आपले जे लोक आहे, आपले बौद्धिस्ट जे लोक म्हणणारे आहे ते इतके विखुरलेले आहे की त्यांच्यापुढे प्रश्न कोणाला मतं द्यावं, याला कारण असं की या हो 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 ते तेच सांगतो, तर तेच सांगतो ना.
आज तुम्ही इथे काय भावना घेऊन आले?
तर आम्ही इथे की दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी आम्ही भगवान गौतम बुद्ध आणि बाबासाहेब यांना नमन करण्याकरता इथे दरवर्षी आम्ही येतो. आणि आम्ही इथे आल्यानंतर आम्हाला जो जनसमुदाय इथे दिसतो त्याच्यामुळे आम्हाला ऊर्जा मिळते आणि त्या ऊर्जेच्या दृष्टिकोनातनं आम्ही ते वर्षभर ते आपल्या जवळ घेऊन त्याच्यावर मंथन करून आम्ही विचार करतो.
ऊर्जा मिळते इथे नवीन आल्यानंतर, नवीन ऊर्जेचं एक हे स्रोत आहे.
ते हां, ठीक आहे.
तुम्ही सांगा काय भावना घेऊन आले आहेत आणि काय सांगाल
आम्ही इथे म्हणजे प्रत्येक वर्षी येतो 14 एप्रिलला आणि इथं आल्यावर नवीन ऊर्जा, नवीन काही शिकायला भेटतात, आपले नवीन लोक मिळतात. मला इथून म्हणजे एक सांगायचं वाटतं की दीक्षाभूमीला म्हणजे आपले बौद्धच लोक येण्यापेक्षा बाकीचे लोक पण आले पाहिजे, यायला पाहिजे आणि त्याने काही शिकायला पाहिजे.
येतात? तर इथून जे आहे ते हे एक ऊर्जा स्रोत आहे, प्रेरणा स्रोत आहे आणि इथून जे आहे ती प्रेरणा घेऊन इथून आंबेडकरी जे अनुयायी आहेत ते जातात आणि ते वर्षभर ही ऊर्जा कायम ठेवण्याचा त्यांचा प्रयत्न असल्याचं यांचं म्हणणं आहे. अमोल.
नक्कीच, धन्यवाद जितेंद्र शिंगाडे आणि त्याचबरोबर देवेंद्र कोल्हटकर दोघांनाही मुंबई आणि नागपूरमधली परिस्थिती आमच्यापर्यंत पोहोचवल्याबद्दल.